हे बघा खमंग उपवासाचे थालीपीठ तयार झालेले आहे चवीला खूपच टेस्टी लागतं आणि बनवायलाही खूप सोपं आहे नमस्कार मी कविता कविता टेस्टी फूडमध्ये सर्व खवयांचे पुन्हा एकदा स्वागत करते आज आपण पारंपरिक पद्धतीचे बिना भाजणीचे उपवासाचे खमंग थालीपीठ कसे करायचे ते पाहणार आहोत रेसिपी नेहमीप्रमाणे खूप साधी आणि सोपी आहे आता लवकरच नवरात्र सुरू होणार आहे नवरात्रात बरेच जणांचे नऊ दिवसाचे उपवास असतात रोज रोज काय खायचे हा प्रश्न पडतो त्यांच्यासाठी हे थालीपीठ बेस्ट ऑप्शन आहे हे थालीपीठ खूपच कमी तेलात बनवलेले आहे ही माझ्या आईची रेसिपी आहे नवरात्रात हे थालीपीठ नेहमी बनवायची आम्हाला खूप आवडायचं हे थालीपीठ याआधी उपवासाची भाजणी व त्याची खुसखुशीत थालीपीठची रेसिपी आपल्या चॅनलवर आधीच अपलोड केलेली आहे त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे तसेच उपवासाच्या बऱ्याच हेल्दी रेसिपी पण चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत रेसिपी शेवटपर्यंत पहा नेहमीप्रमाणे भरपूर टिप्सह तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे चला तर पटकन हे खुसखुशीत थालीपीठ कसे करायचे ते पाहूया तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा ते निशुल्क आहे यासाठी लागणारं साहित्य इथं मी एक वाटी साबुदाना घेतलेला आहे आपण साबुदाण्याला कसा भिजवून घेतो ना त्याचप्रमाणे असा चांगला मऊ भिजवून घेतलेला आहे आणि या वाटीने ना एक वाटी साबुदाना घेतलेला आहे भगर पण इथे एक वाटी घेतलेली आहे ती पण मी या वाटीने एक वाटी घेतलेली आहे ही पण चार ते पाच न भिजवून घेतलेली आहे दोन उकडलेले बटाटे एक वाटी शेंगदाण्याचा कूट कोथिंबीर आलं आणि मिरची जिरे आणि सेंदव मीठ सर्वात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये ना हे मिरची आणि आलं आहे ना ह्याचं पण जाडसर एक वाटण करून घेऊया आलं आणि मिरची बघा मी जाडसर अशी वाटून घेतलेली आहे एका वाटी मध्ये ना ही बगर पण आता आपण बारीक करून घेऊया बगरी मधलं ना पूर्ण पाणी काढून आहे मी छान बारीक पेस्ट करायची आपल्याला बगर ही बगर बघा मी छान व्यवस्थित बारीक वाटून घेतलेली आहे आता आपण थाली ना पीठ भिजून घेऊया एका भांड्यामध्ये ना साबुदाना घेते आधी मी साबुदाना चांगला असा मऊ छान भिजलेला घ्या व्यवस्थित याच्यामध्ये ना भकरीची पेस्ट घालते याच्यातच ना आपण बटाटा किसून घेऊया याच्यामध्ये मी आता दाण्याचा कूट घालते दाण्याचा कूट आहे ना तुम्ही जरा जाडसरच घ्या खूप छान लागतो जाडसर दाण्याचा कूट असं दाताखाली असे दाणे आले ना शेंगदाण्याचा खूप टेस्टी लागतो आलं आणि मिरचीचा ठेचा जिरे जिरे जर तुम्ही उपवासाला खात नसाल ना तर ता नाही टाकले तरी चालेल जिरे आणि कोथिंबीर कोणी खातं कोणी नाही खात हे स्किप केलं तरी चालेल आणि चवीपुरतं मीठ हे उपवासाचं सेंधो मीठच आहे हे सर्व साहित्य आहे ना चांगलं मिक्स करून घेऊया आपण त्याच्यामध्ये ना पाणी अजिबात घालायचं नाही आहे आपल्याला बटाट्याचा आणि ते भगरचा ओलाव आहे ना त्याच्यातच छान मीठ आहे ना व्यवस्थित म्हणलं जातं बघा हे पीठ बघा व्यवस्थित ना मळून घेतलेलं आहे मी याच्यामध्ये तुम्ही निंबू पण टाकू शकतात निंबूनी पण ना खूप छान टेस्ट लागते आणि याच्यातमध्ये मिरची मी भरपूर टाकलेली आहे तुम्हाला तिखट कसं लागतं ना त्यानुसार कमी जास्त पण केली तरी चालेल लहान मुलं जर खात असेल तर एक दोनच मिरची टाका मग याच्यात आपण आता था थालीपीठ बनवूया या थालीपीठबरोबर खाण्यासाठी आता आपण खोबऱ्याची चटणी बनवूया त्यासाठी ना मी सुकं खोबरं घेतलेलं आहे तुम्ही ओलं पण घेऊ शकतात पण ओलं खोबरं नेहमीच आपल्या घरामध्ये असतं असं नाही पण सुक्या खोबऱ्याची पण छान लागते चटणी दोन मिरची थोडं आल्याचे तुकडे जिरे कोथिंबीर तुम्ही उपवासाला कोथिंबीर आणि जिरे खात नसाल ना नाही टाकलं तरी चालेल तशी पण छान लागते आणि एक दोन चमचे दाण्याचं फूट पाणी न घालताच मी आधी थोडी फिरवून घेणार आहे नंतर मग त्याच्यात थोडं पाणी घालते त्याच्यात पाणी घालून ना चांगली बारीक वाटून घेते आता चटणी याच्यात मीठ टाकायचं राहिलं होतं माझं तर मीठ टाकते चवीपुरतं आणि एकदा परत फिरवून घेते ही चटणी बघा छान आपली चटणी वाटून झालेली आहे एका वाटीमध्ये काढते आणि याला आपण आता तडका देऊया तडक्यासाठी मी तेल गरम करून घेतलेलं आहे बघा याच्यामध्ये थोडं जिरं घालते आणि लाल मिरची आणि हा तडका या चटणीवर मस्त खमंग चटणी तयार झालेली आहे बघा आपली आता याची आपण थालीपीठ बनवूया यासाठी मी एक कॉटनचा रुमाल घेतलेला आहे बघा आणि हा रुमाल आहे ना ओला करून घेतलेला आहे त्याच्यावर परत थोडंसं पाणी घालते म्हणजे हे थालीपीठ आहे ना व्यवस्थित निघेल मग आपलं या पीठाचं आहे ना एक गोळा घेते हे थालीपीठ तुम्हाला छोटे मोठे कसे पाहिजे असेल ना त्यानुसार तुम्ही घेऊ शकता थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि हे ना पीट पीट आहे ना असे थापून घ्यायचे हे थालीपीठचं पीठ आहे ना तुम्ही जास्त वेळ भिजवून नका ठेवू थोड्या वेळी ना हे पातळ व्हायला लागतं हे पीठ व व्यवस्थित जमणार नाही याचे थालीपीठ भिजवल्या भिजवल्या लगेच करायला लागेल तर थोडासा पाण्याचा हात लावून छान पातळ करून घ्या थालीपीठ बघा व्यवस्थित छान मी पातळ थापून घेतलेलं आहे त्याला ना आता एक दोन तीन बोल करूया आणि याच्यावर एक चमचा तेल हो घालूया गॅसवर मी तवा गरम करायला ठेवलेला आहे त्याच्यावर ही थालीपीठ घालते वरण पण थोडस तेल टाकते याच्यावर आणि मिडियम गॅसवर ना छान खरपूस एका साईडनी भाजून घेऊया वरचं थालीपीठ भाजून होत आहे ना तोपर्यंत आपण एक आणखीन एक थालीपीठ खाली थापून घेऊया असं थोडासा पाण्याचा हात लावून ना हे थालीपीठ थापून घेऊ चवीला खूपच छान लागतात हे थालीपीठ आणि तेल पण जास्त नाही लागत बघा याला नवरात्रामध्ये नऊ दिवसाचे उपवास असतात ना तर जास्त तेलकट खावं असं वाटत नाही आपल्याला ना। त्यावेळी हे थालीपीठ खूप चांगलं ऑप्शन आहे त्याच्या आधी पण आपल्या चॅनलवर मी बोसाची भाजणी आणि त्याचं थालीपीठ कसं करायचं त्याचे पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे बघा ते पण खूप छान लागतं भाजणी आपण करून ठेवली ना त्याची तर पटकन आपण बटाटे घालून थालीपीठ करू शकतो आणि नसेल तर मग या पद्धतीने पण करू शकतो ही माझ्या आईची रेसिपी आहे आई माझी नवरात्रामध्ये ना नेहमी असे थालीपीठ करायचे आम्ही वाट बघायचो तिच्या थालीपीठची आम्हाला एवढे आवडायचे ना लहानपणी मस्त लागतात चवीला आहे थालीपीठ परत असे दोन चार होल पाडून घ्यायला आणि थोडस तेल टाकून एका बाजूने झालंय का ते दोघे आपण आता थालीपीठ आणि सर्व बाजूने ना असं सोडून व्यवस्थित एका बाजूने छान मस्त थोडं खरपूर झालेलं आहे असंच आपण दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घेऊ दुसऱ्या बाजूनी पण ना असंच खरपूस छान भाजून घेऊया आपल्या चॅनलवर मी आधी उपवासाच्या बऱ्याच रेसिपी टाकलेल्या आहे साबुदाना वडा बगर आमटी रताळीचे खूप प्रकार आहेत रताळ्याचे गोड काप आहे रताळ्याचा तिखट किस आहे रताळ्याची खीर आहे रताळ्याचे कटलेट पण आहे नवरात्रामध्ये आपण एक एक रेसिपी करू शकतो आणि जास्त तेलकट पण नाही आहे बरेचसे पदार्थ दुसऱ्या बाजूनी पण छान खरपूस झालं आहे बघा अजून थोडं इकडं कच्चं वाटतंय मला तर ते पण भाजून घेते या थालीपीठाबरोबर ना खोबऱ्याची चटणी किंवा दही बरोबर पण खूप छान लागतो उपवासाचं लिंबाचं लोणचं हिरवी मिरची तळलेली खूप भारी बेत आहे त्याचं हे थालीपीठ आहे ना तुम्ही डायरेक्ट ताटात तु वाढत असाल तर ठीक आहे नाहीतर मग असं हे थालीपीठ आहे ना असं वाटीवर ठेवा तुम्ही म्हणजे चांगलं खुसखुशीत लागेल थालीपीठ नाहीतर मग याला वाफ सुटते आणि मग ओलसर होतं थालीपीठ असं वाटीवर ठेवलं ना थंड केलं ना तर मग ओलसर होत नाही आणि छान लागतं मग थालीपीठ याच पद्धतीने ना दुसरं पण थालीपीठ टाकते म्हणून थोडस वरण तेल तेल पण जास्त लागत नाही या थालीपीठ ना भगड पण आपल्या आरोग्यासाठी खूप चांगली आहे खूप कॅल्शियम असतं भगरी नेहमी एरवी पण आहे थालीपीठ तुम्ही करून खाऊ शकतो आपण नाश्त्याला वगैरे चेंज म्हणून छान लागतात असे था थालीपीठ उपवासाच्याऐवजी एरवी करायची असे एका बाजूने ना व्यवस्थित झाल्यावरच उलटवा नाही तर मग तुटतात थालीपीठ हे दुसरं पण थालीपीठ आहे बघा आपलं मस्त खरपूस झालेलं आहे याच पद्धतीने बाकीचे सगळे थालीपीठ करून घेतील हे बघा मस्त खुसखुशीत टेस्टी थालीपीठ तयार झालेलं आहे या नवरात्रामध्ये हे थालीपीठ तुम्ही नक्की करून बघा खूप आवडेल तुम्हाला तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा कमेंट्स करा तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते याचबरोबर तुम्ही मला फेसबुक इंस्टाग्राम आणि पिन इंटरेस्टवर देखील फॉलो करू शकतात त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह तोपर्यंत मस्त खा काळजी घ्या धन्यवाद